नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे दुसऱ्यास त्रास देणे, दुसऱ्यांचा अपमान करणे, उपहास वा अनादर करणे, दुसऱ्यास फसवणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे दुसऱ्यांना त्रास देणे, दुसऱ्याचा अपमान करणे, उपहास व अनादर करणे, दुसऱ्यास फसवणे हे आहे. माणूस म्हणजे माणुसकी होय, म्हणून माणसाने माणुसकी ठेवली पाहिजे. माणसाने दुसऱ्याचा आदर केला पाहिजे. माणसाने दुसऱ्याचा मान ठेवला पाहिजे. माणसाने चांगला विचार केला पाहिजे. माणसाचं मन सुंदर असलं पाहिजे. माणसाचे विचार ही दुसऱ्यांच्या हिताचे, समाजाच्या हिताचे, देशाच्या हिताचे, तसेच स्वतःच्या हिताचे सुद्धा असले पाहिजे. स्वतःबरोबरच त्याने दुसऱ्याची सुद्धा काळजी केली पाहिजे. दुसऱ्यांचा सुद्धा आदर ठेवला पाहिजे. दुसऱ्यासुद्धा मान केला पाहिजे. दुसऱ्यास त्याने अपमान करू नये. कोण्याच कारणासाठी, कोणत्याच कारणासाठी त्याने दुसऱ्याला त्रास देऊ नये, दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याला फसवू नये. तर त्याने चांगलं, सुंदर, योग्य जीवन जगावे. स्वतःही जगावे, दुसऱ्यालाही जगू द्यावे. विनाकारण कोणाला फसवू नये, कोणाला त्रास देऊ नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये. पैसा, शक्ती या या गोष्टीच्या सहाय्याने त्याने दुसऱ्याला फसवू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये. माणसाने अहंकार कधीच करू नये. माणसाने कष्ट व मेहनत करावी. कष्ट व मेहनतीच्या जोरावरच त्याने आपला थाट दाखवावा, आपला रुबाब दाखवावा. दीनदुबळ्यावर, अशक्त कमजोर लोकावर, गरिबावर, या दुर्बलावर त्याने दरारा दाखवू नये, रुबाब दाखवू नये. तर त्याने कष्ट व मेहनत केली पाहिजे. त्याने चांगले गुण ठेवले पाहिजे. त्याचा स्वभाव चांगला असला पाहिजे. त्याचं वर्तन चांगलं असलं पाहिजे. त्याचे विचार चांगले असले पाहिजे. त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याचं राहणं, त्याचं वर्तन करणं हे सर्व काही चांगलं असलं पाहिजे. तर त्याचं जीवन सुंदर होईल, अन्यथा होणार नाही व तो आनंदापासून दूर जाईल. म्हणून माणसाने कधीही कोणास त्रास देऊ नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये, कोणाचा उपहास करू नये, कोणाच्या परिस्थितीवर, कोणाच्या स्थितीवर हसू नये, कोणाच्या धनावर, कोणाच्या संपत्तीवर, कोणाच्या चांगल्या स्थितीवर त्याने वाईट नजर ठेवू नये, दुसऱ्यावर त्याने जळू नये.
त्याने चांगला विचार करावा. सर्वांबद्दल त्याच्या मनात चांगले विचार असावेत. सर्वांबद्दल त्याच्या मनात सहानुभूती असावी. सर्वांबद्दल त्याच्या मनात प्रेम असावं. सर्वांबद्दल त्याच्या मनात आदर असावा. म्हणून त्याच्याकडे चांगली गुणवत्ता पाहिजे. त्याने सर्वांना समानतेने वागवले पाहिजे. जसा तो स्वतःला शहाणा चांगला समजतो, तसंच त्याने दुसऱ्यालासुद्धा स्व चांगला व समजदार या शहाणा समजलं पाहिजे. म्हणून माणसाने कधीही अहंकार करू नये, माणसाने कधीही गर्व करू नये, तर माणसाने स्वतःबरोबरच इतरांचासुद्धा आदर केला पाहिजे, इतरांचासुद्धा मान राखला पाहिजे, इतरांनासुद्धा समानतेने वागवले पाहिजे, इतरांसोबतसुद्धा चांगलं वागलं पाहिजे, आपले विचार चांगले ठेवले पाहिजे, आपलं वर्तन चांगलं ठेवलं पाहिजे, तरच तो आनंदापासून दूर जाणार नाही आणि तो आनंदी राहील. त्याचं जीवन सुंदर होईल, सुखद होईल, चांगलं होईल, रम्य होईल. म्हणून माणसाने विचार करावा, विचारपूर्वक जीवन जगावे. माणसाने सतत सावधान राहावे, माणसाने सतत सतर्क राहावे, सावधगिरी बाळगावी. कधी कोणतं संकट येईल, कधी कोणती अडचण येईल, कधी कोणती समस्या येईल, या कधी कोणतं दुःख येईल, याची काय याचा काही भरोसा नसतो. म्हणून माणसाने सतत सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे. स्वतःबरोबरच इतरांचंही हित व्हावं, इतरांचंही कल्याण व्हावं, इतरांचीही सुधारणा व्हावी, इतरांचंही चांगलं व्हावं, इतरांचंही जीवन चांगलं व्हावं, याचं त्याने भान ठेवलं पाहिजे. आणि स्वतःबरोबरच त्याने इतरांची प्रगती व्हावी, इतरांचा विकास व्हावा याचे अवलोकन केले पाहिजे, याचं भान ठेवलं पाहिजे. म्हणून माणसाने कधीही कोणाचा अपमान करू नये, कोणाला त्रास देऊ नये, तसेच कोणाचा उपहास करू नये. दुसऱ्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ व दुसऱ्याला कमी असं करू नये. तर त्याने सर्वांना समानतेने वागावे, सर्वांसोबत चांगलं वागावे, चांगली गुण ठेवावीत, चांगली गुणवत्ता ठेवावी, मन सुंदर ठेवावं आणि आपलं जीवन सुंदर कसं होईल, चांगलं कसं होईल, रम्य कसं होईल, आपल्याला कसं यश मिळेल याची जाणीव त्याने ठेवली पाहिजे. म्हणून माणसाने कधीही कोणाचा अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये. दुसऱ्याच्या वाईट परिस्थितीवर, दुसऱ्याच्या दुःखद परिस्थितीवर त्याने कधीही हसू नये.
तर त्याने सतत सावधान सतर्क राहिलं पाहिजे. माणसाने जर सतत सावधान सतर्क राहिला, तो चांगला बोलला, चांगला राहिला, त्याने वर्तणूक चांगली केली, त्याने त्याने विचार चांगले ठेवले, मन सुंदर ठेवलं, काळजीपूर्वक राहिला, सतर्क राहिला, सावधान राहिला, तर तो आनंदापासून कधीही दूर जाणार नाही आणि त्याला त्याचं जीवन कधीही नरकमय बनणार नाही. म्हणून त्याने चांगलं राहिलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, मन सुंदर ठेवलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे. तसेच त्याने इतरांना चांगलं समजलं पाहिजे, इतरांनाही आपल्यासारखंच समजलं पाहिजे. म्हणून कोणाच्या परिस्थितीवर, कोणाच्या स्थितीवर हसू नये. कारण आपण दुसऱ्याच्या परिस्थितीवर जर हसलं, दुसऱ्याच्या परिस्थितीवर जर आपण हसलो, या त्याची मजाक उडवली, या टिंगल केली, या त्याचा अनादर केला, त्याचा उपहास केला, दुसऱ्याच्या वाईट परिस्थितीवर, दुसऱ्याच्या कठीण परिस्थितीवर, दुसऱ्याच्या बिकट परिस्थितीवर जर आपण हसी मजा केली, त्याला चिडवलं, टिंगल केली, या या त्याचा उपहास केला, तर आपलंही जीवन नरकमय बनेल आणि आपल्या चेहऱ्यावर कधीच आनंदाची झलक येणार नाही व आपणही कोसो आनंदापासून दूर जाणार. म्हणून म्हणून मित्रांनो, विचार करा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, गुण चांगले ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, कष्ट करा, मेहनत करा आणि यश मिळवा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा. तरच तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि आनंदी राहसाल. तुमचं जीवन सुखद, रंगमय, आनंदमय होईल. म्हणून कधीही, कशाबद्दलही, कोणत्या कारणासाठीही, काहीही असो, कोणाचा कधीही अपमान करू नका, कोणाचा उपहास करू नका, कोणाला दुखू नका, कोणाचं मन दुखू नका, कोणाच्या परिस्थितीवर स्थितीवर हसू नका, दुसऱ्यांना त्रास देऊ नका. तर चांगलं राहा, स्वतःही चांगलं राहा, दुसऱ्यालाही चांगलं ठेवा, स्वतःही चांगलं जीवन जगा, दुसऱ्यालाही चांगलं जीवन जगू द्या, स्वतःही आनंदाने राहा, दुसऱ्यालाही आनंद द्या, स्वतःही सुखी राहा, दुसऱ्यालाही सुख द्या, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. कारण माणूस म्हणजे माणुसकी होय. म्हणून तुम्ही माणुसकी ठेवा, मुखी गोडी ठेवा, गोडवा ठेवा, प्रेम ठेवा, सदाचार ठेवा, नम्रता विनम्रता ठेवा, सहकार्य करण्याची, मदत करण्याची भावना ठेवा. तुमच्याने जर सहकार्य होत नसेल, तुमच्याने जर कोणाला मदत करणं होत नसेल, तर त्याचा उपहास तरी करू नका, त्याचा अनादर तरी करू नका, त्याला त्रास तरी विनाकारण देऊ नका. म्हणून तुमच्याने जे घडतंय ते करा, परंतु तुमच्या जर काही घडत नसेल तर विनाकारण कोणाला त्रास देऊ नका, कोणाचा उपहास करू नका, कोणाचा अनादर करू नका. ईश्वराने आपल्याला हे जीवन दिलंय ते चांगले जगण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी, चांगलं बोलण्यासाठी, हे डोळे दिलेत आपल्याला चांगलं पाहण्यासाठी, हे कान दिले चांगलं ऐकण्यासाठी, हे तोंड दिले आपल्याला चांगलं बोलण्यासाठी आणि बुद्धी आणि ज्ञान दिले आपल्याला चांगलं जीवन जगण्यासाठी, चांगलं कार्य करण्यासाठी, मेहनत कष्ट करण्यासाठी, जीवन सुंदर रंगमय बनवण्यासाठी, दुसऱ्याला सहकार्य करण्यासाठी, दुसऱ्याला मदत करण्यासाठी. म्हणून या ईश्वराने दिलेल्या जीवनाचा चांगला यथार्थ सुंदर उपयोग करा, सदुपयोग करा. कोणालाही त्रास देण्यासाठी, कोणाला फसवण्यासाठी, कोणाचा उपवास करण्यासाठी या कोणाचा अनादर करण्यासाठी या कोणाचं मन दुखवण्यासाठी आपल्याला मिळालेल्या बुद्धीचा, ज्ञानाचा उपयोग करू नका. तर आपलं मन सुंदर ठेवा, आपलं मन चांगलं ठेवा, आपले विचार चांगले ठेवा आणि आणि आपली गुणवत्ता चांगली ठेवा. तरच तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुमचं जीवन दुःखद होणार नाही. जीवन तुमचं दुःखद होणार नाही. म्हणून म्हणून मित्रांनो, विचार करा, चांगला विचार करा आणि जीवन सुंदर जगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.